मोहोळचे आमदार राजाभाऊ खरे यांनी दिलेला शब्द केला खरा. मुरुम माफियावर जोरदार कारवाई. मुरुम उपसा प्रकरणी शुक्राचार्य हावळे याला एकावन्न लाखाचा दंड थोपटण्यात आला आहे. ही बातमी संकलित केली आहे आमच्या लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या प्रतिनिधीने. याबाबत सविस्तर माहिती अशी की आमदार राजाभाऊ खरे यांनी अर्जुन सोंड येथील कार्यक्रमात गावकऱ्यांना दिलेला खरा शब्द केला. मुरुम उपसा प्रकरणात शुक्राचार्य हावळे याला एकावन्न लाखाचा दंड बसवण्यात आला आहे. अर्जुन सोंड गावातील नागरिकांना शुक्राचार्य हावळे विरोधात तक्रार दिल्या होत्या. तहसीलदारला निवेदनही दिले होते. शुक्राचार्य हावळे हे बेकायदेशीर जेसीबी आणि इतर वाहनाच्या माध्यमातून अवैधरित्या मुरुम वापरत होता. मुरुमाची रॉयल्टी देखील भरत नव्हता. त्यांच्यावर मोठी कारवाई झाल्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. पाहूया त्यावेळेस आमदार राजाभाऊ खरे काय म्हणाले व्हिडिओच्या माध्यमातून.
मी आज सांगतो, माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर साक्षी ठेवून, महेश, तुझ्या गावामध्ये खोटा अॅट्रॉसिटी करणारा झारीतला शुक्राचार्याला सुद्धा मी असा हमला देतो की पुन्हा कधी खोट्या अॅट्रॉसिटीचे गुन्हा दाखल केले नाही पाहिजे. कारण अनगरची पुलावळ आहे ना. आणि भाषण कुठे देते बारसते? माता रमाई आंबेडकर नगरच्या जयंतीच्या निमित्तानं. अरे वा, म्हणे जिल्ह्यातला पहिला पुतळा बाबासाहेबांचा अनगरला लावला म्हणे. हा, इतका लबाड माणूस तिच्या आयला, याला अॅट्रॉसिटीचे गुन्हे खोटे दाखल करते म्हणून ह्या दोन गाबड्याला आणि माझ्या आमदारला पुरस्कार दिला पाहिजे. आणि त्याचीच पिलावळ तुमच्या गावात आहे. आणि मी चष्म्यातून बघतोय, लक्षात ठेव, त्या झारीतला शुक्राचार्य माझ्या तावडीतनं सुटणार नाही, लक्षात ठेव. आणि म्हणून एकदा दादा, तुझा वाढदिवस आहे, तू रडलास, पण तुझ्या डोळ्यातले अश्रू ते वाया जाऊ देणार नाही, लक्षात ठेव. हा आमदार तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि पुन्हा एकदा माझ्या आया बहिणी इथं बसलेले आहेत, रात्रीची वेळ झालेली आहे, दहा वाजलेले आहेत, त्यामधील दादा एवढा उशीर किती बोलतोय, पण तुमच्या सगळ्यांची सुरक्षितता ही माझ्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. मोहोळमध्ये ज्या ज्या आया बहिणीवरती अन्याय अत्याचार झाले, गायकवाड साहेब यांना सुट्टी नाही, लक्षात ठेवा. मला माहिती आहे, दोन मुलीचा बाप आहे मी, कसा अत्याचार कसा अन्याय केला तुम्ही. आज तुमची परतीची दोर आता रिटर्न प्रवास सुरू झालेला आहे, लक्षात ठेवा. आणि रिटर्न प्रवास एवढा बेकार आहे दादा, बरं झालं तुम्ही दादाकडे गेला परवा दिवशी गळ्यात पंचा घातला. हा, आता तिथलं बी दार बंद झालं. सेनेकडे तर आम्ही आहे, उद्धव साहेबाकडे आहे, शिंदे साहेबाकडे बी आहे, कमळाबाईने तर ह्यांना लोकसभेतच ओळखलंय. त्यामुळे आता ह्यांना दादा सुशील कुमार शिंदेशिवाय पर्याय नाही. आणि पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी मला बोलवलं, माझा सत्कार केला.